नमस्कार, आज आपण बघणार आहोत टम्म फुगलेली मऊ लुसलुशीत पुरणपोळी एकदम सोप्या पद्धतीने, एकदम सोपी पद्धत वापरून पुरण आपण इथे तयार केलेलं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, इथे आपण पुरण बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे हरभरा डाळ घेतली. तर आता वजनी प्रमाणामध्ये अर्धा किलो आहे आणि डब्याच्या प्रमाणामध्ये इथे एक डबा भरून हरभरा डाळ आहे. तर हरभरा डाळ आपण स्वच्छ अशी चांगली चोळून घेऊया. म्हणजे याच्यावरती जी पावडर असते तर तुम्ही बघू शकता डाळीवरती जे पाणी आहे त्याचा कलर तुम्ही बघू शकता. दोन पाण्याने ही डाळ आपण स्वच्छ अशी धुवून घेऊया. म्हणजे याच्यावरती जी काही पावडर आहे ती सर्व व्यवस्थित अशी स्वच्छ निघून जाईल. तर दोन पाण्याने इथे मी डाळ स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. संपूर्ण पाणी आपण डाळीमधलं काढून घेतले. कुकरमध्ये शिजवून घेऊया. तर कुकरमध्ये आपण धुवून घेतलेली डाळ घालून घेऊ. कुकरमध्ये पटकन शिजते डाळ, त्याच्यासाठी आपण इथे कुकरचा वापर करू आणि पटकन डाळ शिजवून घेऊ. पातेल्यामध्ये सुद्धा शिजवू शकता, पण पातेल्यामध्ये थोडासा वेळ लागतो. पण पातेल्यामध्ये शिजवलेल्या डाळीला खूप छान चव असते, पण आपण आज कुकरमध्येच बनवतोय. तर आता इथे मी गरम पाणी करून घेतलंय. तर तीन डबे आपण इथे गरम पाणी घालून घेतलेलं आहे. तर सुरुवातीचे दोन डबे जे होते ते आपण कमी घातले होते, त्याच्यामुळे थोडंसं एक्स्ट्रा पाणी आपण याच्यामध्ये घालून घेतलंय. आता याच्यामध्ये एक चमचा तेल घालून घेतलंय. तेल व्यवस्थित असं चमच्याने आपण एकत्र करून घेऊया डाळीमध्ये. आणि आता झाकण लावून याच्या पाच शिट्ट्या करून घेऊया. तर मध्यम गॅसवरती आपल्याला पाच शिट्ट्या करून घ्यायच्यात, म्हणजे खूप छान मऊसूत अशी डाळ शिजते. तर आता डाळ शिजते तोपर्यंत आपण इकडे पीठ भिजवून घेऊया. तर इथे त्याच डब्याने मी दोन डबे गव्हाचं पीठ चाळून घेतले, पण पीठ जे चाळताना आपण चाळणीने डबल चाळून घेतलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्धा मैदा सुद्धा घालू शकता. पिठामध्ये आपण पाव चमचा मीठ घालून घेतलेला आहे आणि पाव चमचा आपण याच्यामध्ये हळद पावडर घालून घेतली, म्हणजे रंग खूप छान येतो. तर आता हे सुरुवातीला आपण चमच्याने एकत्र करून घेऊया. तर फक्त गव्हाच्या पिठाची आपण इथे मस्त मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी बनवतोय, खूप छान लागते. याच्यामध्ये मैदा घालायची सुद्धा आवश्यकता नाही. पीठ फक्त चाळून घेताना आपल्याला दोन वेळेस चाळून घ्यायचे, म्हणजे खूप छान अशी मऊ लुसलुशीत आपली पुरणपोळी तयार होते. तर आता आपण याच्यामध्ये एक छोटा चमचा भरून तेल घालून घेतले. तेल व्यवस्थित असं पिठाला चोळून घेऊया. तर खूप सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होणारी पुरणपोळी बघतोय आपण आज. तर पुरण वाटण्याची आपल्याला आवश्यकता नाही, पाट्यावरती किंवा पुरण यंत्रामध्ये सुद्धा खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, तुम्हाला सुद्धा ही पद्धत खूप आवडेल आणि झटपट पुरण तयार होईल. तर आता पिठामध्ये थोडं थोडं करत पाणी घालूया आणि सैलसर असं हे पीठ आपण भिजवून घेऊया. थोडं थोडं करत पाणी घालायचे आणि सैलसर आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचे, म्हणजे पुरणपोळी खूप छान होते. तर आपल्याला पीठ व्यवस्थित असं भिजवून घ्यायचे. तर बघा, ह्या पद्धतीने पीठ इथे मी मळून घेतलेलं आहे. खूप छान असं मऊसूत पीठ मळून घेतलंय. आता दुसऱ्या भांड्यामध्ये हे पीठ काढून घेतले आणि याच्यावरती आपण थोडंसं तेल घेतले हातावरती, पिठावरती व्यवस्थित असं चोळून घ्यायचे, म्हणजे पिठाला कडकपणा येत नाही आणि पीठ व्यवस्थित असं भिजलं जातं. तर बघा, मी तेल सगळ्या बाजूकडून व्यवस्थित असं पिठावरती चोळून घेतले. तर अशा पद्धतीने पिठावरती तेल चोळलं की पिठाला खरकुत्या येत नाही किंवा कडक होत नाही. आता याच्यावरती आपण एक कपडा घालूया आणि याच्यावरती झाकण ठेवून पीठ असं साईडला ठेवूया भिजवण्यासाठी.
अशा पद्धतीने कपडा घालून घ्यायचा म्हणजे पीठ अजिबातच कडक होत नाही. तर आता पीठ आपण साईडला ठेवले, आपण डाळ शिजते तोपर्यंत गूळ घेतलेला आहे. तर जेवढी वजनी प्रमाणामध्ये आपण डाळ घेतली तेवढंच वजनी प्रमाणात आपण इथे गूळ घेतलेला आहे. तर गूळ अशा पद्धतीने आपल्याला चाकूने कट करून घ्यायचा आहे, म्हणजे डाळीमध्ये एकदम पटकन विरघळतो, जास्त वेळ लागत नाही. खडे जर घातले तर विरघळण्यासाठी जास्त वेळ लागतो, त्याच्यासाठी आपल्याला गूळ जो आहे तो असा चाकूने कट करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने एकदम बारीक असा गूळ चिरला जातो. एक डबा डाळ घेतली होती तर एक डबा भरून आपण इथे चिरून घेतलेला गूळ घेऊया आणि वजनी प्रमाणामध्ये अर्धा किलो गूळ आहे. तुम्ही थोडाफार कमी देखील करू शकता, पण पुरणपोळी गूळ असा घातला की व्यवस्थित की खूप छान लागते. खूप कमी घातला की मग तिचा गोडवा कमी होतो. तर अशा पद्धतीने आपण जेवढी डाळ घेतली तेवढाच गूळ घेतलेला आहे. आता गूळ आपण इथे डब्यामध्ये भरून साईडला ठेवलेला आहे. डाळ शिजते तोपर्यंत अशी बाकीची तयारी करून घ्यायची. तर आता इथे मी सुंठ घेतली, जायफळ घेतले आणि विलायची घेतलेली आहे. तर आता ही फोडून आपण याच्यामध्ये थोडीशी साखर घालू आणि मिक्सरला याची पावडर करून घेऊ. तर बघा ह्या पद्धतीने थोडीशी साखर घातली आणि याची मी पावडर करून घेतली. तर पाच शिट्ट्या मी मध्यम गॅसवरती करून घेतल्यात. आता कुकर थंड करून घेऊ आणि आपण डाळ शिजली का चेक करून घेऊ. तर बघा डाळीमध्ये पाणी देखील शिल्लक आहे आणि डाळ देखील आपली खूप छान अशी मऊसूत शिजलेली आहे. आपण याच्यामध्ये गरम पाणी घालून घेतलंय, तर गरम पाणी घातल्याने काय होतं की डाळ खूप छान अशी मऊसूत शिजली जाते. त्यासाठी डाळ शिजवताना आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचे, म्हणजे खूप पटकन डाळ शिजते. तर आता आपल्याला कटाची आमटी बनवण्यासाठी याच्यामध्ये पाणी देखील आहे आणि डाळ देखील आपली खूप छान अशी शिजलेली आहे. आता ही डाळ आपण याच्यामधलं जे पाणी आहे ते काढून घेऊया. चाळणीवरती ही डाळ सगळी घालून घ्यायची, म्हणजे पाणी जे आहे ते खाली मी कढई घेतली एक छोटीशी, त्याच्यामध्ये संपूर्ण पाणी निघले आणि डाळ जी आहे ती चाळणीवरती ठेवली. तर बघा संपूर्ण पाणी आपण चाळणीवरचं निथळून घेऊया. तर डाळीमधलं मी संपूर्ण पाणी काढून घेतले. आता कटाची आमटी बनवण्यासाठी हे पाणी आपण साईडला ठेवूया आणि पुरण आपल्याला ज्या कढईमध्ये परतवून घ्यायचे त्या कढईमध्ये मी इथे डाळ घालून घेतली. तर अशा पद्धतीने आता आपल्याला ह्या कढईमध्ये पुरण परतवून घ्यायचे. तर तुम्ही कुकरचा देखील वापर करू शकता किंवा कढईचा सुद्धा करू शकता. तर चिरून घेतलेला गूळ आपण याच्यामध्ये संपूर्ण घालून घेतलाय. आपण कढई अजून गॅसवरती ठेवलेली नाही, खालीच कढई आहे, तेच आपण ही डाळ आणि गूळ व्यवस्थित असं एकत्र करून घेऊया. आपल्याला पुरण वाटण्यासाठी पुरण यंत्राचा किंवा पाट्याचा वापर अजिबात करायची गरज नाही. ही सोपी पद्धत वापरून तुम्ही अगदी पटकन असं पुरण तयार करू शकता. तर तुम्ही बघू शकता गरम डाळीमध्ये आपण चिरून घेतलेला गूळ घातला आणि व्यवस्थित असं चमच्याने एकत्र केला की संपूर्ण गूळ इथे जो आहे तो विरघळलेला आहे, कारण की गूळ आपण एकदम बारीक असा चिरून घेतला होता. आता हीच ती सोपी पद्धत आहे ज्याने आपलं पुरण अगदी पटकन तयार होणार आहे. आपण बटाटा मॅशर घेतलेला आहे, ते प्रत्येकाच्या घरामध्ये असतं. तर अशी पद्धत वापरली की आपल्याला पुरण वाटून घ्यायची अजिबात गरज पडत नाही आणि जास्त भांडे भरवायची किंवा जास्त पसारा करायची सुद्धा गरज नाही. ही सोपी पद्धत वापरून एकदम बारीक असं एक सारखं पुरण तयार होतं. नक्की ही ट्रिक वापरून बघा, खूप सोपी पद्धत आहे, झटपट पुरण आपलं तयार होतं. तर बघा तुम्ही पुरणचा कलर बघू शकता आणि एकदम बारीक असं झालेलं आहे. आता मी एक दोन तीन मिनिटांसाठी हे पुरण छानपैकी मॅश करून घेतले.
आता कढई आपण गॅसवरती ठेवून घेतली. गॅस इथे मी कमी केला आहे. कमी गॅसवरती आपण हे पुरण छानपैकी आता कोरडं होईपर्यंत परतवून घेणार आहोत. गूळ विरघळला की पुरण अशा पद्धतीने पातळ होतं. तर सुरुवातीलाच आपण पुरण एकदम असं बारीक करून घेतलेलं आहे. तर बघा, गॅस कमी ठेवायचा आणि सतत आपल्याला हे मिक्स करायचे, म्हणजे कढईला जर पुरण चिकटलं तर ते करपू शकतं आणि सगळ्या पुरणाची चव जी आहे ती बिघडू शकते. तर सतत आपल्याला हे मिक्स करत राहायचं. अशा पद्धतीने बघा, इथे मी भाजीचा चमचा घेतलाय आणि चमच्याच्या मागच्या बाजूने आपल्याला हे पुरण अशा पद्धतीने चांगलं दाबून दाबून घ्यायचं आणि व्यवस्थित असं एकत्र देखील करत राहायचं, म्हणजे पुरण देखील कढईला चिपकणार नाही खाली आणि व्यवस्थित असं थोडाफार एखादा कण जर राहिला तर तो देखील व्यवस्थित असा मॅश होऊन जातो. अशा पद्धतीने पुरण आपल्याला हे परतवून घ्यायचे. गॅस मोठा करायचा नाही. गॅस जर मोठा केला तर पुरण जे आहे ते कढईला लगेच चिकटू शकतं. त्याच्यामुळे आपल्याला कमी गॅसवरतीच हे पुरण छानपैकी घट्ट होईपर्यंत परतवून घ्यायचे. तर तुम्ही पुरण बघू शकता, अगदी बारीक असं पुरण आपलं झालेलं आहे. आपल्याला अजिबात वाटून घ्यायची गरज नाही. तर आता सुरुवातीपासून तर आत्तापर्यंत एक पाच ते सहा मिनटं झालेले आहेत. तर व्यवस्थित असं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. कमी गॅसवरतीच इथे मी सतत हे मिक्स करत राहिले आणि घट्टसर होईपर्यंत आपण आता हे अजून परतवून घेऊया. अजून दोन तीन मिनटं आपल्याला लागणार आहेत. छानपैकी पुरण परतवून घ्यायचं, कलर चेंज होईपर्यंत, म्हणजे याची पोळी खूप छान लागते. तर बघा, मी सतत याला मिक्स करत राहते आणि छानपैकी अजून आपण आता हे घट्टसर होईपर्यंत परतवून घेऊया. या पद्धतीने पुरण तयार केलं की खूप वेळ वाचतो आणि खूप भांड्यांचा पसारा होतो तो देखील कमी होतो आणि पुरण देखील आपलं अगदी मऊसूत असं तयार होतं. अजिबात पोळी आपली इथे फुटत नाही. तर खूप छान अशी पोळी तयार होते. आता याच्यामध्ये आपण सुंठ पावडर, विलायची आणि जायफळाची पावडर करून घेतली, ती मी घालून घेतली आणि एकत्र करून घेऊया. पुरण परतत आलं की नंतरच आपल्याला ही पावडर घालायची, म्हणजे याचा जो सुवास आहे तो असाच टिकून राहतो, सुरुवातीलाच घालायची नाही. तर बघा, आता अजून एक ते दीड मिनिटासाठी आपण फक्त हे पुरण व्यवस्थित असं एकत्र करून घेऊया, म्हणजे पुरण आपलं छानपैकी परतवून झालेलं आहे. खूप वेळ देखील परतवायची गरज नाही. घट्टसर व्हायला सुरुवात झालेली आहे आणि पुरण आपलं तुम्ही बघू शकता मस्त असं झालंय. कढईला आता अजिबात चिपकत नाही. हात जरी याच्यावरती लावून पाहिला तरी हाताला पुरण आपल्या अजिबात चिकटत नाही आणि खूप छान असं पुरण तयार झालेलं आहे. तर बघा, पुरण इथे आपलं थंड झालेलं आहे. आपण याचे उंडे तयार करून ठेवूया पिठाचे आणि पुरणाचे. अशा पद्धतीने उंडे तयार करून ठेवले की पोळी बनवायला खूप सोपं जातं. सारखे सारखे आपल्याला हात भरवायची गरज पडत नाही. अशा पद्धतीने दोन्हीची पण तयारी जर करून ठेवली तर पोळी लाटायला आणि भाजायला जास्त वेळ लागत नाही. तर बघा, अशा पद्धतीने आपण मस्त मऊसूत असा पुरणाचा उंडा इथे तयार करून घेतला. आता ह्याच पद्धतीने संपूर्ण पुरणाचे उंडे आपण इथे तयार करून या भांड्यामध्ये करून घेऊया. तर पिठाचे आणि पुरणाचे इथे मी उंडे तयार करून ठेवलेले आहेत. आपण पिठाचा जो उंडा केला आहे त्याच्यापेक्षा पुरणाचा उंडा अशा पद्धतीने मोठा घ्यायचा आहे, म्हणजे पोळी जी आहे ती अगदी मऊसूत अशी टम्म फुगलेली पुरण भरलेली तयार होते. आता पोळपोटावरती आपण एक कपडा घालून घेतला आहे, म्हणजे पोळी जी आहे ती अजिबात पोळपोटाला चिकटत नाही. तर पीठ देखील आपलं खूप छान असं भिजलेलं आहे. तर बघा, आता एक ताटामध्ये इथे मी गव्हाचं कोरडं पीठ घेतलेलं आहे. आता आपण पिठाचा उंडा घेऊया. हातावरती थोडासा एक सारखा करून घेतला की कोरड्या पिठामध्ये आपल्याला हात बुडवायचे आणि याची एक वाटी तयार करून घ्यायची.
पिठाचा उंडा बनवून घेताना थोडासा बारीक करून घ्यायचा आणि त्याच्यापेक्षा थोडं जास्तीचा आपल्याला पुरणाचा उंडा तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे पोळी जी आहे ती काठापर्यंत अगदी पुरण भरलेली तयार होते आणि खायला खूप छान लागते. आता आपण याचा उंडा तयार करून घेऊया. अशा पद्धतीने पोळपाटावरती कपडा घालून घेतल्यानंतर पोळी अजिबात पोळपाटाला चिकटत नाही आणि ज्यांना पोळी उलटपुलट करता येत नाही त्यांना खूपच ही सोपी पद्धत आहे. तर अशा पद्धतीने पोळपाट फक्त गोल गोल फिरवायचा आणि याच्यावरती पोळी आपल्याला लाटून घ्यायची. तर बघा अशा पद्धतीने उंडा तयार करून घेतला की बोटाने हलकासा दाबून घ्यायचा, व्यवस्थित असा एकसारखा करून घ्यायचा, म्हणजे पुरण जे आहे ते आपलं काठापर्यंत व्यवस्थित असं भरलं जातं. हाताने व्यवस्थित एकसारखा करून घेतला, पिठामध्ये उंडा बुडवून घ्यायचा. आपल्याला पुरणाची पोळी ज्यावेळेस आपण बनवतो त्यावेळेस सारखं खूप पीठ चोळायचं नाही, मग ती वातड होऊ शकते. तर आता हलक्या हाताने आपण पोळी लाटून घेऊया. पोळी लाटत असताना तुम्हाला पोळी जर उल उलटपुलट करता येत नसेल तर फक्त असा गोल गोल पोळपाट फिरवायचा आणि कडापर्यंत व्यवस्थित असं आपल्याला ही लाटून घ्यायची. खूप मधील न लाटता कडांनी पोळी आपल्याला व्यवस्थित लाटून घ्यायची, म्हणजे पोळीमध्ये जे आपण पुरण भरलंय ते व्यवस्थित असं कडापर्यंत भरलं जातं.
आणि पोळी
फुगते सुद्धा खूप छान अशी चव बाजूने व्यवस्थित अशी फुगली जाते. तर बघा पोळी लाटून झाली, एकसारखी पोळी इथे मी लाटून घेतली आणि पुरण जे आहे ते काठापर्यंत व्यवस्थित असं आपण लाटून घेतलेलं आहे. खूप छान अशी पोळी आपण लाटून घेतली. आता खूप जाड नाही किंवा खूप पातळ देखील नाही, मध्यम आकाराची पोळी लाटून घ्यायची. तवा गरम झाला की तव्यावरती आपण पोळी घालून घेतली. आता तव्यावरती एक बाजू थोडीशी हलकीशी भाजली की दुसरी बाजू पलटू करून घ्यायची आणि तुम्ही तूप किंवा तेल तुमच्या आवडीप्रमाणे लावू शकता. तर तुम्ही बघू शकता आपण पोळी पलटी करून घेतल्यानंतर पोळी लगेचच चव बाजूने व्यवस्थित अशी टम्म फुगलेली आहे. आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यावरती तेल तूप व्यवस्थित असं लावू शकता. तर व्यवस्थित आपल्याला तूपचं किंवा तेल जे आहे ते व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि पोळी दोन्ही बाजूने छानपैकी आपल्याला भाजून घ्यायची. जास्त देखील कडकपणा येईल अशा पद्धतीची देखील भाजायची नाही. गॅस मी इथे मध्यम ठेवलेला आहे. मध्यम गॅसवरती छानपैकी पोळी आपली इथे भाजलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त कलर आलेला आहे आणि खूप छान अशी टम्म फुगलेली पोळी आपली मऊ लुसलुशीत तयार झाली. आता दुसरी देखील मी ह्याच पद्धतीने लाटून घेतली. पोळीवरती जर आपल्याला वाटलं थोडंसं पीठ आहे तर हाताने व्यवस्थित असं ते झटकून घ्यायचं. पोळी एक बाजूने भाजली की अशा पद्धतीने मी हातानेच पलटी करून घेतली. तुम्हाला जर हाताने जमत नसेल उलटणीनं सुद्धा तुम्ही हलक्या हाताने पलटी करून घेऊ शकता.
उलट
हलक्या हाताने करून घ्यायची म्हणजे ती जर फुटली तर मग ती फुगत नाही. तर बघा अशा पद्धतीने आपण आता याच्यावरती छानपैकी तूप चोळून घेऊया आणि मस्त अशी टम्म फुगलेली पोळी तुम्ही दुसरी देखील बघू शकता छानपैकी आपली तयार झालेली आहे. दोन्ही साईडनी छानपैकी तूप चोळून घ्यायचं आणि मस्त अशी भाजून घ्यायची. खूप वेळ भाजायची नाही, मग ती कडक होऊ शकते. गॅस इथे मी मध्यम ठेवला आहे आणि मध्यम गॅसवर तिची पोळी छानपैकी भाजून घेतली. अगदी मस्त असं आपलं पुरण झालेलं आहे. आपण अजिबात पुरण वाटून घेतलेलं नाही तरी देखील आपली पोळी अजिबात कुठेही फुटलेली नाही. खूपच छान अशी मऊ लुसलुशीत पोळी तयार झाली, तुम्ही बघू शकता. आता आपण दुसरी पोळी देखील लाटून घेतली ह्याच पद्धतीने आणि सेम ह्याच पद्धतीने आपण आता पोळ्या बनवून घेऊया.
तर पोळ्या भाजताना आपल्याला गॅस मध्यम ठेवायचा आहे. फुल गॅसवरती देखील अगदी पोळी लगेच जळू शकते किंवा अगदी मंद गॅससुद्धा ठेवायचा नाही. मध्यम गॅसवरती छानपैकी पोळी आपल्याला भाजून घ्यायची. तर सर्व पोळ्या आपल्या अगदी मऊ लुसलुशीत अशा तयार झाल्या. एकही पोळी आपली इथे फुटलेली नाही. तर खूप सोपी पद्धत वापरून आपण पुरण तयार केलेलं आहे.
तर.
तुम्ही सुद्धा मकर संक्रांतीला पोळ्या बनवताना हीच पद्धत वापरून पुरण तयार करा. खूप सोपी पद्धत आहे. मस्त मऊ लुसलुशीत अशा पोळ्या तयार होतात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून सगळ्यांना धन्यवाद.